आपण एकाच वेळी कसा अन्याय केला जातो किंवा एकाच वेळी कसे कामामध्ये दुजाभाव केला जातो याचे तुम्हाला फुटेज दाखवतोय. एक आहे बारामतीचं विमानतळ वजा ST stand आणि दुसरं आहे इंदापूरचं कचरा कुंडी वजा ST stand. तुम्ही बघू शकता की बारामतीला जे ST stand बांधले त्याच्यामध्ये केवढ्या विमानतळासारखं बांधले, एवढ्या उंचीचं आणि एवढं प्रशस्त बांधायची काही गरज नव्हती. हा खरा खर्च हा ST वरती व्हायला पाहिजे, कारण प्रवासी हा त्या ST स्टँडवरती अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ बसत नाही, गाडीमध्ये जास्त वेळ बसतो. गाड्या सगळ्या भंगार आहेत आणि ST stand मात्र एवढं भव्य दिव्य केलेलं आहे. माणसाच्या फक्त पाऊस, ऊन, वारा, पाऊस याच्यापासून सुरक्षा होईल आणि फलाटला गाडी लागेल एवढ्याच उंचीचं ST stand असणं अपेक्षित असताना बारामतीमध्ये 200 कोटीचं एवढं भव्य बांधले, जेणेकरून जेवढं मोठं बांधकाम तेवढं मोठं त्याच्यामध्ये टक्केवारी असते, टेंडर असते आणि तेवढा जनतेच्या पैशाचा अपव्यय होतो. हे एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला तुम्ही फुटेजमध्ये बघताय इंदापूरच्या ST स्टँडची अवस्था, हीच अवस्था पौडच्या ST स्टँडची, हीच जेजुरीच्या ST स्टँडची, हीच भोरच्या ST स्टँडची आणि हीच इंदापूरच्या सुद्धा दौंडच्या सुद्धा ST स्टँडची अवस्था. मित्रांनो, म्हणून आपल्याला हे चित्र बदलायचं आहे. जिथे खर्च व्हायला पाहिजे तिथेच व्हायला पाहिजे.